वन वर्ड सबस्टिट्यूशन्समधले D अक्षरानं सुरू होणारे शब्द समजून घेणं.
हो, पण नुसतं पाठांतर नाही करणार आहोत आपण.
नाही, अजिबात नाही.
प्रत्येक शब्दाच्या मुळाशी जायचंय, तो शब्द कसा तयार झाला, त्याचं रूट वर्ड काय आहे, हे समजून घेतलं की तो कायमचा लक्षात राहतो.
अगदी. तर मग चला सुरुवात करूया. पहिला रूट वर्ड जो आहे तो आपल्या सगळ्यांशी जोडलेला आहे, डेमोस.
डेमोस.
म्हणजे लोक किंवा पीपल. हा एक ग्रीक शब्द आहे.
आणि यावर आधारित पहिला शब्द जो आपल्या राज्यघटनेचाच पाया आहे तो म्हणजे बरोबर.
Democracy.
याचा इंग्रजी अर्थ आहे गव्हर्नमेंट बाय the people.
म्हणजेच लोकशाही.
हो. आता हा शब्द समजून घेण्यासाठी ना आपण त्याचे दोन भाग करूया. पहिला आहे डेमो, म्हणजे अगदी.
लोक.
आणि दुसरा आहे क्रेसी.
क्रेसी.
हो, क्रेसी म्हणजे शासन किंवा रूल.
अच्छा, म्हणजे Democracy, लोकांचे शासन. हे तर खूपच सोपं आहे.
आहे ना सोपं? एकदा रूट वर्ड कळला की अर्थ आपोआप उलगडतो.
खरंय. मग याच डेमो रूट वर्डला धरून पुढचा शब्द आहे डेमोग्राफी.
डेमोग्राफी.
यातला ग्राफी शब्द जॉग्रफीमुळे थोडा ओळखीचा वाटतोय.
अगदी बरोबर. तुम्ही योग्य मुद्दा पकडलाय. डेमोग्राफीचा इंग्रजी अर्थ आहे the study of human population.
लोकसंख्याशास्त्र.
हो. इथे पण डेमो म्हणजे लोक, हे तर आता आपल्याला माहीत आहेच. आणि ग्राफी या रूट वर्डचा अर्थ होतो अभ्यास करणे किंवा त्याबद्दल लिहिणे. जसं जॉग्रफी म्हणजे पृथ्वीबद्दलचा अभ्यास, तसंच डेमोग्राफी म्हणजे लोकांबद्दल, म्हणजे त्यांच्या संख्येबद्दल, रचनेबद्दलचा शास्त्रीय अभ्यास.
वा, म्हणजे एकाच रूट वर्डने लोकशाही आणि लोकसंख्याशास्त्र हे दोन्ही शब्द जोडले गेले. आता डेमोवर आधारित तिसरा शब्द, हा थोडा वेगळा आहे आणि मला वाटतं आजच्या काळात खूप महत्वाचा आहे.
कोणता?
डेमोगॉग.
खूप महत्वाचा शब्द. याचा इंग्रजी अर्थ आहे a leader who sways his followers by his oratory.
मराठीत याला आपण लोकांना भडकवणारा नेता असं म्हणू शकतो का?
हो, किंवा लोकभावनांना हात घालणारा नेता. हा शब्द खूप खोल आहे. इथे डेमो म्हणजे लोक हा भाग तर आहेच, पण दुसरा भाग आहे ॲगॉग, ज्याचा अर्थ होतो नेता, लीडर. पण हा काही सकारात्मक अर्थाने नेता नाही. डेमोगॉग म्हणजे असा नेता जो तथ्यांवर किंवा तर्कावर बोलण्याऐवजी लोकांच्या मनातल्या तीव्र भावनांना, म्हणजे राग, भीती अशा भावनांना थेट आवाहन करतो आणि त्या भडकावून आपलं नेतृत्व सिद्ध करतो.
म्हणजे हा शब्द आजच्या राजकीय आणि सोशल मीडियाच्या काळात खूपच समर्पक आहे.
अगदी.
चला, लोकांबद्दल बोलल्यानंतर आता आपण थेट मानवी शरीराकडे येऊया.
पुढचा रूट वर्ड आहे डॅक्टाईल.
डॅक्टाईल म्हणजे बोट किंवा फिंगर.
आणि या रूट वर्डवरून दोन असे शब्द आहेत ज्यात नेहमी गोंधळ होतो. पहिला आहे डॅक्टायलोग्राफी.
Dactylography.
आणि दुसरा आहे डॅक्टेलोलॉजी.
दोन्ही ऐकायला खूप सारखे वाटतात ना?
हो, नेमकं तोच प्रश्न होता माझा. डॅक्टेलोग्राफी म्हणजे?
The study of fingerprints.
बरोबर, मराठीत अंगुली मुद्राशास्त्र.
मग डॅक्टायलोलॉजी यापेक्षा वेगळं कसं आहे?
यातला फरक त्यांच्या दुसऱ्या भागात आहे. डॅक्टेलोग्राफीमध्ये ग्राफी आहे, ज्याचा अर्थ आपण आत्ताच पाहिला, लिखाण किंवा अभ्यास. म्हणजे बोटांचे ठसे, जे एका प्रकारचं लिखाणच आहे, त्याचा अभ्यास. पण डॅक्टेलोलॉजीचा इंग्रजी अर्थ आहे
Technique of communication by signs made with fingers. इथे लॉजी म्हणजे बोलणे किंवा शास्त्र. ही बोटांनी बोलण्याची एक भाषा आहे, जी विशेषतः मूकबधीर व्यक्ती वापरतात.
अरे वा! म्हणजे ग्राफी म्हणजे ठशांचा अभ्यास आणि लॉजी म्हणजे बोटांची भाषा. आता हा फरक कायम लक्षात राहील.
नक्कीच.
शरीराशी संबंधित पुढचा रूट वर्ड आहे डर्मा, म्हणजे त्वचा किंवा स्किन. आणि यावरून आलेला शब्द तर सगळ्यांनीच ऐकला असेल, डर्मॅटॉलॉजी.
हो, अगदी. याचा इंग्रजी अर्थ आहे the medical study of the skin and its diseases.
म्हणजेच त्वचारोगशास्त्र.
बरोबर. आणि डर्मा म्हणजे त्वचा हे लक्षात ठेवायला एक सोपी ट्रिक आहे. आपण बाजारात डर्मिकूल नावाची पावडर पाहतो ना?
हो, उन्हाळ्यात वापरतो ती.
ती कशासाठी असते? त्वचेला थंडावा देण्यासाठी. त्या नावातील डर्मी हा शब्द याच डर्मा रूटवर्डवरून आला आहे.
क्या बात है! ही ट्रिक खरंच खूप उपयोगी आहे.
आहे ना?
त्वचेवरून आता थोडं मनाच्या अवस्थांकडे वळूया. पुढचा गट आहे मेनिया म्हणजे वेड आणि फोबिया म्हणजे भीती. पहिला शब्द आहे Dipsomania.
हा एक गंभीर मानसिक अवस्थेशी संबंधित शब्द आहे. याचा इंग्रजी अर्थ आहे morbid compulsion to drink alcohol.
म्हणजे मद्यपानाचे तीव्र वेड.
हो, या शब्दाच्या मुळात डिप्सा हा ग्रीक शब्द आहे, ज्याचा अर्थ होतो तहान. म्हणजे अशी व्यक्ती ज्याला दारूची कधीही न संपणारी तहान लागलेली असते.
आणि लक्षात ठेवायला काय ट्रिक?
आहे ना, इंग्रजी शब्द डिप म्हणजे काय? बुडणे. जो व्यक्ती दारूत पूर्णपणे डिप झालेला असतो, म्हणजे बुडालेला असतो, त्याला Dipsomania असतो.
आणि याच शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द आहे का पुढचा, डिप्सोफोबिया?
अगदी बरोबर ओळखलत. इथे डिप्सो तोच आहे, पण त्याला जोडला आहे फोबिया, म्हणजे अवास्तव भीती. त्यामुळे याचा इंग्रजी अर्थ होतो the fear of drinking.
म्हणजे मद्यपानाची भीती.
हो, अर्थ पूर्णपणे उलट. एकाला दारू पिण्याचं वेड तर दुसऱ्याला दारूचीच भीती.
खरंच, एकाच मूळ शब्दावरून इतके विरुद्धार्थी शब्द.
रंजक आहे हे. याच गटातला पुढचा शब्द ऐकायला थोडा भीतीदायक वाटतोय, डिमोनोमेनिया.
डेमोनोमेनिया. हो, आहेच तसा. याचा इंग्रजी अर्थ आहे delusion of being under evil spirit.
म्हणजे भूतबाधा झाल्याचा भ्रम.
अगदी. हा शब्द स्वतःच त्याचा अर्थ सांगतो. डीमन म्हणजे राक्षस किंवा भूत आणि मेनिया म्हणजे वेड. एखाद्या व्यक्तीला जेव्हा असं वाटू लागतं की आपल्यावर कोणत्या तरी वाईट शक्तीचा पगडा आहे, त्या मानसिक भ्रमाला डिमोनोमेनिया म्हणतात.
आपण लोक, शरीर आणि मन याबद्दल बोललो. आता या सर्वांना लागू होणाऱ्या एका संकल्पनेकडे वळूया, वेळ. या गटातील पहिला शब्द आहे डिसेनियल.
डिसेनियल. याचा इंग्रजी अर्थ आहे हॅपनिंग इन 10 इयर्स.
आणि मराठीत आपण त्याला दशवार्षिक म्हणतो.
बरोबर. इथे रूट वर्ड आहे डेका, ज्याचा अर्थ होतो 10. आपल्याला डेकेड हा शब्द माहिती आहे ना, दशक.
हो, दशक किंवा 10 वर्षे.
त्याच डेकावरून डिसेनियल हा शब्द आला आहे, दर 10 वर्षांनी होणारी घटना.
आणि वेळेच्या या प्रवासातला पुढचा शब्द इतिहासाच्या पानांमध्ये खूप आढळतो, डायनॅस्टी.
हो, डायनॅस्टी. याचा इंग्रजी अर्थ आहे succession of rulers belonging to one family.
राजवंश किंवा घराणाशाही.
अगदी. मौर्य, गुप्त, मुघल हे सगळे काय होते?
राजवंश होते.
हे लक्षात ठेवायला एक सोपी ट्रिक आहे, D for हो, D for dad आणि त्यानंतर सन.
dad.
जेव्हा एकाच कुटुंबातील, म्हणजे एकाच रक्ताची सत्ता पिढ्यानपिढ्या चालते, तेव्हा त्याला डायनॅस्टी म्हणतात.
खूप छान. आतापर्यंतचे शब्द रंजक होते, पण आता आपण काही नकारात्मक आणि गंभीर अर्थाच्या शब्दांकडे वळणार आहोत. यातला पहिला शब्द आहे डेस्टिट्यूशन. हा शब्द केवळ गरिबीपेक्षा काहीतरी जास्त दर्शवतोय असं वाटतंय.
तुमचं निरीक्षण अगदी बरोबर आहे. याचा इंग्रजी अर्थ आहे lacking basic necessities of life. ही केवळ गरिबी नाही, तर अत्यंत गरिबी किंवा दैन्यावस्था आहे. ट्रिक आहे, ज्या व्यक्तीचे डेस्टिनेशन हरवले आहे, ज्याच्याकडे आयुष्यात काहीच उरलेलं नाही, तो डेस्टिट्यूशनच्या अवस्थेत असतो.
पुढचा नकारात्मक शब्द आहे डेट्रिमेंटल.
बरोबर.
हा आरोग्यविषयक लेखांमध्ये खूप वाचायला मिळतो.
बरोबर. याचा अर्थ आहे कॉझिंग हार्म ऑर डॅमेज, म्हणजेच हानिकारक. कोणतीही गोष्ट जी आपल्याला शारीरिक किंवा मानसिक नुकसान पोहोचवते, ती डेट्रिमेंटल असते.
जसं की smoking is detrimental to health.
अगदी. आणि ट्रिक अशी आहे, जी गोष्ट आपल्या मेंटल हेल्थला त्रासदायक ठरते, ती डेट्रिमेंटल असते.
सोपं आहे हे. आता पुढचा शब्द आहे डिस्क्रिपन्सी. हा शब्द सहसा हिशोब किंवा रिपोर्ट्समध्ये वापरला जातो.
हो, याचा इंग्रजी अर्थ आहे difference between things that should be the same. मराठीत आपण याला तफावत किंवा विसंगती म्हणतो.
याची ट्रिक तर याच्या नावातच आहे. डिस म्हणजे नाही आणि क्रेपॅन्सी म्हणजे अग्रीमेंट.
अच्छा, म्हणजे जे जुळत नाही, ज्यात अग्रीमेंट नाही, ती गोष्ट.
एक्झॅक्टली.
आणि या गंभीर शब्दांच्या गटातील शेवटचा शब्द आहे डेरिलिक्शन. हा डेरिलिक्शन ऑफ ड्युटी असा ऐकण्यात येतो.
अगदी. त्याचा अर्थच आहे फेलिंग इन वन्स ड्युटी, म्हणजेच कर्तव्य कसूर. जेव्हा एखादी व्यक्ती तिला दिलेलं कर्तव्य पार पाडण्यात अपयशी ठरते किंवा त्याकडे दुर्लक्ष करते, तेव्हा त्याला डेरेलिक्शन ऑफ ड्युटी असं म्हणतात.
ठीक आहे. या गंभीर शब्दानंतर आता आपल्या चर्चेच्या शेवटच्या टप्प्यात काही इतर महत्त्वाचे शब्द पाहूया. याचा पहिला शब्द तर अगदी सोपा आहे, ड्रॉ.
हो, याचा इंग्रजी अर्थ आहे a game with no victory or defeat, म्हणजे बरोबरी किंवा अनिर्णित सामना.
क्रिकेटमध्ये मॅच ड्रॉ झाली हे आपण नेहमीच म्हणतो.
हो, हा शब्द सर्वांना माहीत आहे, पण त्याचा नेमका अर्थ परीक्षेच्या दृष्टीने माहीत असणं आवश्यक आहे.
पुढचा शब्द आहे डॉर्मिटरी. याचा अर्थ अनेकांना माहीत असेल, पण याचा मूळ शब्द रंजक असणार.
अगदी बरोबर. याचा इंग्रजी अर्थ आहे sleeping rooms in a college or institution, म्हणजेच वसतिगृहातील झोपण्याची मोठी खोली. यातला डॉर्म हा लॅटिन रूट आहे, ज्याचा अर्थ होतो झोपणे. आणि गंमत म्हणजे यावरूनच डॉर्मंट म्हणजे सुप्त हा शब्दही आला आहे, जसं की डॉर्मंट वोल्केनो म्हणजे सुप्त ज्वालामुखी, जो सध्या झोपलेला आहे.
अरे वा, म्हणजे डॉर्मिटरी आणि डॉर्मंट वोल्कॅनो हे दोन्ही शब्द एकाच रूटने जोडले जातात. हीच तर खरी गंमत आहे.
आहे ना.
पुढचा शब्द थोडा वेगळा आहे, डिकॅन्टर.
हो, याचा अर्थ आहे ornamental glass bottle for wine, म्हणजेच मद्य ठेवण्याची एक सुशोभित काचेची बाटली.
तर हे कसं लक्षात ठेवायचं?
सोपं आहे. कॅन्टर हा शब्द कंटेनर या शब्दाशी जोडा. डिकॅन्टर म्हणजे एक प्रकारचं सुंदर काचेचं कंटेनर.
पुढचा शब्द निसर्गाशी संबंधित आहे आणि माझ्यासाठी नवीन आहे, Drey.
Drey. याचा सोपा अर्थ आहे स्क्विरल्स होम.
खारुताईचं घर. खरंच खारुताईच्या घराला पण नाव असतं, हे मला नवीन आहे.
हो, असतं. आणि लक्षात ठेवायला एक मजेशीर ट्रिक आहे. Drey हा शब्द ड्राय म्हणजे कोरडे या शब्दासारखा वाटतो ना?
हो, वाटतं.
खारुताई सहसा झाडाच्या कोरड्या फांद्या, पाने वापरून आपलं घरटं बनवते. म्हणून ड्राय जागेतलं घर, ते Drey.
ही ट्रिक छान आहे. मला वाटलं होतं याला फक्त घरटे म्हणतात. आणि आजचा आपला शेवटचा शब्द आहे ड्रोव. हा ड्राईव्हचा भूतकाळ आहे, पण याचा वेगळा अर्थही आहे का?
हो, आणि इथेच परीक्षा तुमची कसोटी पाहते. क्रियापद म्हणून ड्रोव्ह हे ड्राईव्हचं भूतकाळ रूप आहे, पण नाम म्हणजे नाऊन म्हणून याचा अर्थ आहे a flock of cattle being driven.
म्हणजे जनावरांचा कळप.
कळपाला ड्राईव्ह केलं जातं, तो ड्रोव्ह.
आज आपण D अक्षरावरून सुरू होणारे अनेक महत्त्वाचे शब्द आणि त्यांच्या ट्रिक्स अभ्यासल्या. हे सर्व शब्द केवळ परीक्षेसाठीच नाही, तर आपली भाषा समृद्ध करण्यासाठी.